नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत दिवसे गावात आणि या दिवसे गावात येनू तालुक्यातील दिवशी, दाभाडी आणि किन्हवली या तिन्ही गावामुळे मिळून अटीच्या माळात आज 9 ऑगस्ट जागतिक दिवस हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या आयोजित केलेल्या कार्यक्रमात काही जे आपले कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांनी गावदेव बनवलेला आहे आणि या गावदेवातून काय काय त्यांनी संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपण त्यांच्याशी थेट बोलून घेऊया. दादा, आज तुम्ही हा गावदेवाचा जो बनवलेला आहे आणि याच्यातून तुम्ही काय लोकांना संदेश देत आहेत? अगोदर आपलं नाव आणि हा कार्यक्रम कुठं आहे हे जरा जनतेसमोर तुम्ही सांगा.
माझं नाव ऋषिकेश दिलीप भोये, राहणार दाभाडी. आणि हा जो कार्यक्रम आहे तो जवळपास गडचिखला, दिवशी, दाभाडी, किन्हवली, चळणी हे चार गाव, चार पाच गाव मिळून आम्ही करतो येथे. आणि दरवर्षी अशाच प्रमाणे, म्हणजे गेल्या वर्षी तारफा केलेला, तर यावर्षी विचार केला की सेम सेम गोष्टी करून काही फायदा नाही, आपण ना आपलं कल्चर जपलं पाहिजे. ऍक्च्युली जागतिक आदिवासी दिवस 9 ऑगस्ट म्हणून साजरा करतो आपण, तर तिथे आपलं कल्चर दिसणं महत्वाचं आहे. तर त्यासाठी मग आम्ही गावातले जे गावदेव होते आणि गावदेवाच्या किंवा आपल्या कुळामध्ये जे लहान देव असतात त्यांची प्रतिमा केली आणि त्या टाईपचं वारली आर्टचे थोडेफार जिओमेट्रिकल शेप्स घेतले आणि त्यांचं बॅकग्राऊंड तयार केला आणि गावदेव तयार केला. तर हे करण्याचा हेतू आमचा असा होता की ऍक्च्युली या समाजामध्ये वावरण्यासाठी आपल्याला जी ओळख दिली ती आपल्या जातीने दिली आणि त्या जातीचा संरक्षण करणं किंवा ती संस्कृती जपणं हे सगळ्या युथचं काम आहे. त्यासाठी आम्ही या जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी आम्ही आमची संस्कृती लोकांसमोर दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि हे सगळं बनवण्यासाठी जवळपास 8 दिवस 8 रात्री सगळ्या मित्रांनी 2 रात्री 2-3 वाजेपर्यंत सगळे डेली जागायचे.
आपण इथं बघू शकता की सगळे मित्रांमुळे आज हा कार्यक्रमात आणि सर्वांचा सपोर्ट आणि सहकार्य राहिल्याशिवाय हा कार्यक्रम पार पाडत नाही. दादा, आता जो तुमचा कार्यक्रम खूप चांगला असा पार पाडलेला आहे, पण याच्यामुळं तुम्ही जनतेला काय संदेश देणार?
एवढंच एकच संदेश देईल की तुम्ही जर आपलं कल्चर जपलं तर तुम्हाला कल्चर पुढे नेईल, तुम्ही कल्चरला पुढे न्या, कल्चर हमेशा तुम्हाला पुढे नेईल.
आपल्या आदिवासी भागात जेव्हा भात पेरणी होते, भात लावणी होते आणि असेच भातांवर असे कीटकनाशक वगैरे येतात. काही कीटक भात खाणारे असतात तर काही कीटक चांगले असतात. तर असाच एक हा कीटक त्यांनी ग्रामस्थांनी बनवलेला आहे आणि या कीटकामधून ते गाव लोकांना काय संदेश देत आहेत ते आपण जाणून घेऊया. दादा, याच्या माध्यमातून आपण काय संदेश देत आहेत या लोकांना?
म्हणजे तेच आदिवासी दिवस आहे, तर आदिवासी हा प्रत्येक निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीला देव मानतो. तर आज जो दिवस आहे तो फक्त मानवांनी साजरा करण्यापेक्षा आम्ही काही म्हणजे शेतकऱ्याचे जे मित्र आहेत कीटक, त्यांना पण सोबत घेऊन हा सण साजरा करण्यासाठी आम्ही ह्या प्रतिमा बनवलेल्या आहेत. आणि हा ऍक्च्युली हा ना हा कीटक सगळ्यात सगळ्यात वेगळा दिसतो. ह्याचं नाव मी काल वाचलं तर प्रार्थना कीटक होतं, पण आम्ही लहानपणापासून याला बल भुलला बोलतो. आजपर्यंत काय बल काय भुलला नाही, पण आम्ही बोलतो. आणि बघण्यासाठी तो बघा तिथं पण अजून एक आहे, तर कॅमेरा जर जवळ करून आणला तर आपल्याला दिसेल ते. तो कसा असतो तो.
आपल्याला दिसत आहे तो कीटक, त्यांनी कीटकाची प्रतिमा बनवलेली आहे आणि त्याचप्रमाणे जो लाईव्ह आहे तोही इथं दिसत आहेत. म्हणजे आपल्याला 9 ऑगस्ट निमित्ताने तोही आलेला आहे त्या निमित्ताने. आणि आपण आता पुढे जाऊया, पुढे आपल्याला अजून दिसत आहेत ते. त्याचप्रमाणे आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथेही एखादा कीटक त्यांनी बनवलेला आहे आणि या कीटकाच्या माध्यमातून या जनतेला काय मार्गदर्शन देत आहेत, काय संदेश देत आहेत, आपण बघून घेऊया. दादा, ह्याच्या अगोदर नाव सांगा आणि ह्याच्या आपल्याला शेतीमध्ये कोणता कधी येतो हा कीटक आणि काय कामात येतो की मग नुसता फिरतो?
हा जवळपास गणपती नंतर का म्हणजे भात जसं मोठं होतं ना, भातावर दाणे वगैरे येतात आणि दाणे आल्यानंतर मग त्याच्यावरती ते सफेद सफेद कलरचे जे छोटस रोग टाईप येते ना ते, आणि म्हणजे श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त बाकीचे पण कीटकं वाढतात, तर ती भात खातात आणि हा त्यांच्यापासून भाताचं संरक्षण करतो. आणि याचं नाव ढाल कीड आहे. तर त्याच्यासाठी म्हणजे हा शेतकऱ्याचा मित्र आहे, त्याच्यासाठी आम्ही हा बनवतो.
दादा, हा बनवायला किती दिवस झाले?
हा बनवायला आम्हाला जवळपास 3-4 दिवस लागले.
4 दिवस.
हा, 4.
तर आपण इथं बघू शकता हा ढालगिडा म्हणून ह्याचं नाव आहे आणि ढालगिडा बनवायला त्यांना कमसे कम 3 ते 4 महिने 4 दिवस झाले आणि 4 दिवसासाठी हा एवढा मोठा प्रतिमा बनवायला कमसे कम 10 ते 15 जणांचा ह्यांचा सहभाग असेल. खूप चांगला असा त्यांनी संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथं आता आपला शेवटचा जो प्रोडक्ट आहे तो म्हणजे तारपा. आपल्या सगळ्यांना आवडता असा आणि एकदा बघून लगेच ओळख देणारा असा हा तारपा आहे आणि तारपा खूप मोठा त्यांनी बनवलेला आहे. आणि या तारपेची प्रतिमा आपण बघायला घेतली तर डायरेक्ट त्यांनी ट्रॅक्टरावर त्यांनी ठेवलेला आहे आणि खूपच त्यांनी मेहनत केलेली आहे. आणि याच्या माध्यमातून आपल्याला खूप असा चांगला एक संदेश बघायला भेटलेला आहे. यांची मेहनत, यांच्या साथ सहयोग आणि या साथ सहयोगानंतर खूप चांगला असा मेसेज दिलेला आहे. धन्यवाद. आता आपण शेवटचे एक त्यांना विचारू की एवढा चांगला तुमचा सपोर्ट सहकार्य ग्रुप आहे, याच्या नंतर दुसऱ्या वर्षी तुम्ही काय आयोजन नियोजन वगैरे काय केलेलं आहे का?
पुढच्या वर्षाचा तर अजून विचार काही केलेला नाहीये, पण हे सगळं करण्यासाठी आम्हाला जो सपोर्ट दिला स्वप्नील दादा आणि राहुल दा, हे पूर्ण या इव्हेंटला मॅनेज करतायत आणि त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला ही कलाकृती देण्याचा, आमची कला लोकांसमोर ठेवण्याचा जो संधी दिली त्यासाठी त्यांना आणि आमच्या देणगीदारांना खूप खूप धन्यवाद म्हणजे देतो. त्यांचा खूप आभारी आहे मी. आणि पुढच्या वर्षी नवीन काहीतरी करण्याचा नक्की प्रयत्न करू आम्ही.
आपण बघितलेलं आहे दरवर्षीप्रमाणे ह्यांच्या एक संदेश देण्याचा जो संदेश देण्याचा जे साधनं राहतं, जे प्रतिमा राहते वेगवेगळे राहतं. गेल्या वर्षी मला वाटतं एक फक्त तारपा होता, या वर्षी त्यांनी 2-3 इथं प्रतिमा बनवलेल्या आहेत आणि खरंच बघण्यासारखं आणि दरवर्षी दूर दूरून लोक येतात, काही ना काहीतरी नवीन संदेश देण्याचा प्रयत्न करतात. फक्त लोक इथं नृत्य करण्यासाठीच नाही येत, तर काही ना काहीतरी संदेश इथून घेऊन जातात, बरोबर ना?
हो.
मग पुढच्याला जर तुम्ही वेगळं काहीतरी नृत्य असं काहीतरी डान्स पीस वगैरे असं काही ठेवण्याचा असा कला वगैरे, आता जर तुम्ही स्पर्धा वगैरे ठेवल्या वेगवेगळे प्रतिमा बनवण्याचे, आता आदिवासी पारंपरिकच्या खूप असे आहेत की त्यांच्यावर आपण स्पर्धा ठेवले तर नक्कीच कुठं ना कुठेतरी एक मोठा संदेश जाईल आणि मोठ्या संख्येने लहान पोरांचाही साथ सहयोग राहील. याच्यावर तुम्ही काय बोलाल?
9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिनानिमित्त दाभाडी हट्टीच्या माळ येथे सायवण, चलनी, सुखटांबा, किन्हवली, अलकापूर, दिवशी, दाभाडी, गडचिंचले परिसरातील सुमारे 6 ते 7 हजार आदिवासी बांधवांनी उत्स्फूर्त हजेरी लावली. कार्यक्रमाची सुरुवात यंदा खास बनवलेल्या गावदेवाच्या प्रतिकृतीच्या भव्य रॅलीने झाली. गावदेव प्रतिकृती आणि आदिवासी क्रांतिकारांच्या प्रतिमांचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. दाभाडी आश्रमशाळा तसेच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आकर्षक सांस्कृतिक नृत्य सादर करून वातावरण रंगवले. याप्रसंगी Dinesh Chaudhari sir, Kuvra sir, Nayan Kamdi, Sunil Chaudhari sir यांनी आदिवासी समाजाच्या एकता, संस्कृती आणि विकासाविषयी आपले विचार मांडले. कार्यक्रमाला बापूगावचे सरपंच दीपक भगत, दाभाडीच्या सरपंच पिलेना मॅडम, दिवशीचे सरपंच जयेश हुंडुरकर, केंद्रप्रमुख यशवंत गावित सर व बच्चू वाडू सर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. गावदेव तारपा आणि भात शेतीवर येणारे कीटक यांची प्रतिमा बनवण्यासाठी ऋषिकेश भोये, अजय वळवी व त्यांच्या टीमचे मोलाचे योगदान राहिले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राहुल कांबडी, उपाध्यक्ष स्वप्नील डोके, सचिव गणपत डोके, सीताराम चौधरी तसेच खजिनदार सुनील चौधरी व दीपक पढेर होते. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला.